छत्रपती शिवाजी महाराजांबाबत आक्षेपार्ह विधान करणारा आणि इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरला बेड्या ठोकण्यात आल्या. तब्बल महिनाभर मोकाट असलेल्या कोरटकरला तेलंगणातून अटक करण्यात आली आहे. पोलीस कोरटकरला घेऊन कोल्हापूरच्या दिशेनं निघाले. कोरटकरला कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात येणार आहे.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कोल्हापूर पोलिसांनी telangana राज्यातील मंचरियाल या ठिकाणी दुपारी 2 वाजून 45 मिनिटांनी ताब्यात घेतलेला आहे. या आरोपीला घेऊन कोल्हापूरकडे रवाना झालेला आहे. साधारण 12-13 तास कोल्हापूरला येण्यासाठी बाय रोड लागतात. रात्री उशिरा या आरोपीला कोल्हापूर येथे आणल्यानंतर पुढील जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती पार पाडून उद्या माननीय न्यायालयामध्ये हजर केलं जाईल.
प्रशांत कोरटकरचा जामीन अर्ज कोल्हापूर न्यायालयानं फेटाळला होता. त्यामुळे त्यांना अटक टाळण्यासाठी मुंबई हायकोर्टात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केलाय. मात्र त्यानं हा अर्ज मागे घेतलाय. त्यामुळे त्याला आता कोल्हापूर न्यायालय किती दिवसांची कोठडी देतं याकडे लक्ष लागलंय.